नमस्कार, मी गौरीश बोरकर आणि आज एक वेगळा इंटरेस्टिंग विषय, जसे आपण वेगवेगळे विषय पाहतो तसा घेऊन आलेलो आहे आणि तो आहे 16 संस्कार. 16 संस्कार किंवा संस्कार ह्याच्याबद्दल हिंदू धर्मामध्ये बराच उहापोह केलेला आहे. अगदी पूर्वीपासून आत्तापर्यंत या संस्कारांबद्दल बोललं जातं आणि त्यामुळे या संस्कारांमधले किती संस्कार होतात, किती होत नाही, ते कसे महत्वाचे आहेत वगैरे याच्याबद्दल बरीच चर्चा होते. आजचा जर विचार केला तर त्यातले 2 किंवा 3 सगळ्यात महत्वाचे संस्कार आपण करतो. त्यातला एक म्हणजे उपनयन, दुसरा म्हणजे विवाह आणि तिसरा म्हणजे अंत्येष्टी. हे 3 मुख्यतः संस्कार केले जातात. त्यातले 2 साजरे केले जातात, ते म्हणजे उपनयन साजरा केला जातो आणि विवाह हा पण साजरा केला जातो. आणि अंत्येष्टी हा तसा प्रसंग थोडा दुःखद असतो, तर त्यामुळे तो जेवढा आवश्यक आहे तेवढा केला जातो. तर त्यामुळे एवढे 16 संस्कार का सांगितले होते आणि आत्ता आपण त्यातले करतोय ते कितपत बरोबर आहे, कितपत चुकीचं आहे किंवा काय केलं पाहिजे, असे अनेक विषय जे आहेत त्याच्याबद्दल थोडीशी चर्चा आज करणार आहे. आणि पहा तुम्हाला पटते का, आवडते का, आणि तुमचे जे काही विचार आहेत ते पण कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्याच्यावर पण आपण थोडंसं बोलू शकतो. संस्कार या विषयावर बोलताना कुठल्या ग्रंथांचा आधार घ्यायचा असा ज्यावेळी प्रश्न निर्माण झाला त्यावेळी मी अगदी जुना धर्मग्रंथ कुठला आहे किंवा धर्मसूत्र कुठे आहेत असा विचार करून ज्यावेळी शोधलं तर त्यावेळी गौतम धर्मसूत्र ही सगळ्यात जुनी धर्मसूत्र मानलेली आहेत. म्हणजे असं दिसतं की ती सगळ्यात जुनी आहे, म्हणून त्याचा आधार घेऊन थोडंसं बोलावं की काय असा विचार केला. त्यातला पहिला मुद्दा असा आहे की 16 संस्कार आहेत का, तर नाही. गौतम धर्मसूत्रामध्ये 40 संस्कार सांगितलेले आहेत, 40. दुसरी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रत्येक धर्मग्रंथामध्ये जे 16 संस्कार सांगितलेले आहेत त्याची जी यादी आहे त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे, अगदी 100% ती सेम नाही आहे. तर काही धर्मग्रंथामध्ये काही संस्कार आहेत जे काही धर्मसूत्रामध्ये वेगळे मांडलेले आहेत, पण एक्सटेन्सिव्ह लिस्ट जी गौतम धर्मसूत्रामध्ये आहे ती किती आहे, 40 संस्कारांची आहे.
ह्याच्यातून एक गोष्ट आपल्याला कळते की संस्कार हे पक्के हेच करावे किंवा दुसरे कुठलेही करू नयेत असं हिंदू धर्म सांगत नाही. तुम्ही जर का हिंदू धर्माचं स्ट्रक्चर बघितलं ना तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ऑप्शन, चॉईस. हे फार महत्वाचं आहे. कारण की सगळ्या ठिकाणी एकतर स्वतःचं मत मांडण्याची मुभा आहे आणि दुसऱ्याचं मत ऐकण्याचा चॉईस आहे. तर ते धर्माचा विशेष आहे हिंदू धर्माचं. दुसरं म्हणजे हिंदू धर्मामध्ये फोर्स नाही कुठल्याही प्रकारचा, ऑप्शन आणि चॉईस. याचं कारण असं आहे की पटेपर्यंत ते मान्य करावंच असं नाही. तुम्ही जर का अगदी भगवद्गीता बघितली तर भगवद्गीतेमध्ये सुद्धा 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, सगळं सांगून झाल्यानंतर सांगितलं की आता मी जे सांगितलं त्याच्यावर तू विचार कर आणि शेवटी काय, यथेच्छसी तथा कुरु, तुझी जी इच्छा आहे, तुला जे योग्य वाटतं, तुला जे बरं वाटतं ते तू कर. शंकराचार्यांनी आपल्या धर्माचं मत जे आहे ते वादविवादामध्ये मांडून अनेक वेगळ्या धर्माच्या लोकांना ते मत पटवून दिलं, ज्याला आपण हरवलं म्हणतो ते मुख्यतः पटवून दिलं आणि धर्माचा प्रचार केला. आणि अगदी हल्लीचं उदाहरण जर बघितलं तर स्वामी विवेकानंदांचं, की त्यांनी जगभर जाऊन हिंदू धर्माची भूमिका मांडली. त्यामुळे फोर्स हा हिंदू धर्माच्या स्ट्रक्चरमध्ये नाही आहे. पहिली खूप महत्वाची गोष्ट आहे की फोर्स हा हिंदू धर्माच्या स्ट्रक्चरमध्ये नाहीच आहे. आणि त्यामुळे ज्यावेळी आपण फोर्स करायला लागतो त्यावेळी आपण इब्राहिमी धर्मांकडे जातो की काय असं तपासून पाहिलं पाहिजे. कारण हिंदू धर्म फक्त सांगतो की आमची ही बाजू आहे, तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्हाला चॉईस आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाने वेगवेगळी मतं मांडलेली आहेत, ती सगळी मतं रिस्पेक्ट केली गेलेली आहे. कोणी असं म्हटलं नाही काय हीच 16 संस्कारांची लिस्ट आहे, तुम्ही दुसरी कशी काय मांडली, नाही, तुम्ही मांडू शकता. ज्याला जे पटेल ते तो योग्य वाटेल ते तो त्या त्या कॉन्टेक्स्ट नुसार घेईल, तर त्यामुळे त्याचा चॉईस आहे. <laughs> तर हे पहिलं आहे. आणि त्यामुळे अगदी भगवंतांपासून म्हणजे देवापासून ते हल्ली स्वामी विवेकानंदांपर्यंत. स्वामी विवेकानंदांच्या बाबतीत तर असं सांगितलं जातं की ते एकदा रामकृष्णांना म्हणजे त्यांच्या गुरूंना असं म्हणाले की हा कसला धर्म आहे तुमचा, मला तर वाटतंय की मी वेगळा धर्म तयार करावा. रामकृष्ण हसले आणि ते म्हणाले कर की.
पण पुढच्या काळामध्ये स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचाच जगभर जाऊन प्रचार केला किंवा त्याची भूमिका मांडली. अवघड परिस्थितीमध्ये असल्यामुळे काही त्यांचा जो काळ होता तो फार त्रासदायक होता, तर त्यामुळे त्यांना त्यावेळी कदाचित असं चुकून वाटलं असेल. पण त्यांना रामकृष्ण असं नाही म्हणाले तू कोण स्वतः धर्म तयार करणार, कर तुला करायचं असेल का? कारण की जे योग्य आहे त्याचा ज्यावेळी विचार करू त्यावेळी स्वामी विवेकानंदांना पण नंतर असं वाटलं नाही की हे चुकीचं आहे. त्यावेळी रागाच्या भरात चुकून ते म्हणाले असतील किंवा परिस्थिती थोडी तशी असल्यामुळे त्यांना कदाचित वाटलं असेल, पण नंतर त्यांनी हिंदू धर्माचाच प्रचार केला, ही महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे फोर्स, आणि त्यांनी फक्त भूमिका मांडली, त्यांनी असं नाही सांगितलं की हा चला वा कन्वर्ट आम्ही तुम्हाला, नाही, आमची ही भूमिका आहे, तुम्हाला जर का योग्य वाटली तर घ्या, असा भाग आहे. हा थोडासा हिंदू धर्माच्या स्ट्रक्चरचा भाग आहे. त्याच्या पुढचा जो मुद्दा आहे तो आता 16 संस्कारांचा जर का विचार केला तर त्याच्यामधले जे सुरुवातीला म्हणजे गौतम धर्मसूत्रातले आहेत ते आपण घेऊया, बाकी पण यादी घेतली तरी काही हरकत नाही, पण जर का त्याचा आपण विभागणी करायची कशी आहे ती थोडीशी बघूया आणि मग पुढे जाऊया. तर त्याच्यामध्ये जर का विभागणी करायची झाली तर मुख्य जे संस्कार आहेत त्याच्यामध्ये गर्भाधान, पुंसवन, सीमांतोनयन, जातकर्म, नामकरण, अन्नप्राशन, चौल आणि उपनयन असे त्यांनी एकाच सूत्रात मांडलेले हे सगळे संस्कार आहेत. गर्भाधानापासून पुढचे जे संस्कार आहेत ते सगळे एकाच सूत्रात आलेले आहेत. आता हे जर का संस्कार आपण बघितले तर हे सगळे संस्कार हे ह्यातले अगदी बरेचसे संस्कार हे बाळ लहान असतानाच किंवा जन्माच्या आधीचे असे आहेत. पुढचे जे संस्कार आहेत त्याच्यामध्ये वेदाध्ययनाची 4 व्रत असं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे 4 वेदारंभाचे संस्कार. पहिल्या यादीमध्ये एक संस्कार नाही जो नंतरच्या काळामध्ये खूप जास्त आलेला आहे आणि तो म्हणजे कर्णवेध, कान टोचण्याचा संस्कार जो आहे तो. त्याच्यानंतर आणखीन एक संस्कार जो नंतर महत्वाचा मानलेला आहे तो आहे निष्क्रमण, म्हणजे ज्याला त्या बाळाला नेऊन सूर्य दाखवणं वगैरे असा जो आहे त्याला पण संस्कार म्हटलेला आहे. तर त्यामुळे ही गोष्ट हेच दाखवतं की लिस्ट मध्ये बदल झालेले आहेत आणि तो चॉईस आहे. कोणी असं म्हटलं नाही की अरे हीच लिस्ट आहे कशी काय नाही फॉलो केली, तुम्ही त्याच्यामध्ये ऍडिशन करू शकता आणि चॉईस आहे फॉलो करणाऱ्याला कुठली करायची त्याचा.
तर त्यामुळे उपनयनापर्यंतचे जे हे संस्कार आहेत ते एका सूत्रामध्ये का आले हे महत्वाचं आहे. ज्यामध्ये बाळ लहान असतं ते जन्माच्या बाळाच्या ऐवजी आपण जीव असं म्हणूया, कारण की आणखीन एक संस्कार आहे तो अंत्येष्टीचा, हा व्यक्ती गेल्यानंतर करतात. आणि त्यामुळे ही जर का यादी बघितली तर ही 50% जास्त संस्कारांची यादी आहे, 16 धरले तर. आणि त्याच्यामधल्या 50% जास्त संस्कारांमध्ये जर बघितलं तर सुरुवातीचा काळ आहे जीवाचा जन्म घेण्याच्या आधीचा आणि नंतरचा काळ आहे ज्यावेळी जीवाने देह सोडलेला आहे तो, आणि काही काळ आहे तो जीवाला काही सांगता येत नाही असा काळ आहे, त्याला बोलता येत नाही किंवा त्याला आपल्याला सांगता येत नाही. तर हे संस्कार जे आहेत हे संस्कार इन्फ्लुएन्सचे आहेत. हिंदू धर्मामध्ये इन्फ्लुएन्सला खूप महत्व आहे. मंत्र पठण करणं किंवा कानावर पडणं असं आपण म्हणतो, तो एक प्रकारचा इन्फ्लुएन्स. आणि संस्कार ही आयडियाज इन्फ्लुएन्सची आहे, कशी आहे ते आपण थोडंसं येत्या पुढच्या काही आजच्याच बोलण्यामध्ये म्हणजे थोडंसं पुढे बघूया की संस्कार ही आयडियाज इन्फ्लुएन्सची कशी आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर त्यामुळे जीव जन्म घ्यायच्या आधीचा काळ आहे किंवा जीव जन्म घेतल्या घेतल्या नंतरचा काळ आहे किंवा जीवाने देह सोडल्यानंतरचा काळ आहे, त्या काळामध्ये त्या जीवाला काही सांगता येत नाही म्हणून त्याच्यावर त्याच्या भल्याकरता केला जाणारा हा इन्फ्लुएन्स आहे. त्याच्यामध्ये गर्भाधान आहे, पुंसवन आहे, सीमंतोन्नयन आहे, जातकर्म आहे, नामकरण आहे. चांगलं नाव ठेवावं का, तर चांगले गुण दाखवावे अशी अपेक्षा असते म्हणून चांगलं नाव ठेवावं. त्यामुळे त्या दृष्टीने नाव चांगलं असावं आणि त्यानुसार वागावं. पूर्वी जर तुम्ही पाहिलं तर नाव हे त्या व्यक्तीच्या गुणाचं इंडिकेशन होतं आणि त्यामुळे गुणांचं इंडिकेशन होतं. तर त्यामुळे चांगलं नाव ठेवावं म्हणजे चांगलं वागावं अशी बेसिक अपेक्षा असते, म्हणून चांगलं नाव ठेवावं त्या पद्धतीने. आणि आधीचा मंत्र म्हणावे का, तर मंत्र हा एक इन्फ्लुएन्सचा प्रकार आहे, कारण त्याला सांगता येत नाही. मंत्राचा अर्थ काय जातकर्म करताना त्या बाळाला सांगणार का, नाही. त्यामुळे इन्फ्लुएन्सचा प्रकार आहे, फोर्सचा नाही आहे. संस्कार हा इन्फ्लुएन्सचा प्रकार आहे आणि त्यामुळे हे सगळे लहान असतानाचे आहेत, जीव गेल्यानंतर ते संस्कार आहेत. उरलेले जे संस्कार आहेत ते बरेचसे संस्कार एखाद्या फेजची सुरुवात म्हणून सांगितलेले आहेत.
उदाहरणार्थ वेदारंभ हा संस्कार आहे, सुरुवात आहे. एका फटक्यात एकाच दिवशी वेदारंभ होईल का? नाही. त्याच्यानंतर उपनयन हा खरं म्हणजे ब्रह्मचर्याची सुरुवात आहे, पण लहान आहे, 7 वर्ष 8 वर्ष, त्यामुळे त्याला असं सांगून पटेल समजेल असं नाही. त्यामुळे त्याला संस्कार करून त्या आश्रमामध्ये, वर्णाश्रमामध्ये किंवा अशा पद्धतीने ब्रह्मचर्य सुरू होतं. तसं विवाह हा गृहस्थाश्रमाची सुरुवात आहे म्हणून आहे. तसा पुढे संन्यासाश्रमाची सुरुवात हा पण एक संस्कार आहे आणि त्या पद्धतीने ते संस्कार त्यांनी मांडलेले आहेत. तसे 4 वेद जे आहेत, म्हणजे गौतम धर्मसूत्रामध्ये 4 वेद शिकण्याची सुरुवात हा संस्कार म्हणून सांगितलेला आहे. आणि त्यामुळे बाकीचे जे संस्कार आहेत जिथे इन्फ्लुएन्स करण्याचा प्रश्न नसतो, तो माइलस्टोन किंवा बेंचमार्क अशा पद्धतीने आहे की हा आता सुरुवात झाली तुझी असं सांगण्याकरताच आहे. आता हे हे करणं अपेक्षित आहे, करायचं का नाही हा चॉईस आहे, पण करणं अपेक्षित आहे एवढं सांगितलं जातं. असे असे नियम आहेत. करणं अपेक्षित आहे म्हणजे काय, ब्रह्मचर्य हे हे नियम आहेत, गृहस्थाश्रमाचे हे हे नियम आहेत असं सांगितलं जातं आणि त्या पद्धतीने वागावं अशी अपेक्षा असते. तर त्यामुळे मी म्हटलं तसं भगवंतांनी पण अर्जुनाला सांगितलं की यथेच्छसी तसा करू, बाबा असं असं आहे, तुला काय करायचं ते आता तुझ्या इच्छेनुसार तू कर असं सांगितलेलं आहे. त्याच्या पुढचा जो भाग आहे तो असा आहे की म्हणजे गौतम धर्मसूत्रामध्ये सांगितलेला असा आहे की 40 संस्कार आले कुठून, तर पंचमहायज्ञ हे पण संस्कार आहे. ते 40 संस्कारांचं विशेष काय आहे, तर रोज करण्याच्या गोष्टी या सुद्धा त्या संस्कारांमध्ये आलेल्या आहेत, रोज करायच्या गोष्टी. आता तुम्ही म्हणाल की ह्याचं कारण काय असेल, तर ह्याचं कारण असं आहे की प्रत्येक गोष्ट जी आपण करतो त्याचा आपल्या अंतःकरणावर संस्कार होतो. कारण या सगळ्याचा गौतम धर्मसूत्रामध्ये त्यांनी जे उद्देश सांगितलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्हाला हे सगळं करण्याची आवश्यकता का आहे, तर हे कशाकरता करायचं आहे, तर हे ज्ञान मिळवण्याकरता करायचं आहे. आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलंय की हे 40 संस्कार जर केले, आणि त्याबरोबर त्यांनी आणखीन एक लिस्ट दिली आहे ज्याला आत्मगुण असं म्हटलेलं आहे. आणि आत्मगुण जर नसतील तर तुम्हाला ब्रह्माशी एकरूप होता येणार नाही, म्हणजे ज्ञान पूर्ण होणार नाही. त्यामुळे संस्कारांचा उद्देश गौतम धर्मसूत्रानुसार ज्ञानप्राप्ती हा असावा आणि त्यानुसार त्याने असं सांगितलंय की तसं होणार नाही, म्हणून आत्मगुण सुद्धा आवश्यक आहेत. आणि संस्कार आहेत तर प्रत्येक गोष्ट जी तुम्ही करता त्याचा अंतःकरणावर संस्कार आहे. संस्कार हा म्हणून इव्हेंट होऊ शकत नाही. का? कारण रोज इव्हेंट कसा करणार? पंचमहायज्ञ हा इव्हेंट कसा होणार? अवघड आहे. तर त्यामुळे प्रत्येक गोष्ट आपण करतो त्याचा अंतःकरणावर संस्कार आहे आणि तो आपल्या वागण्यातून दिसतो. आणि त्यामुळे आपण वागतो बोलतो त्यानुसार आपले संस्कार जे आहेत ते दिसतात. त्याच्यात 16 संस्कार हे दिसत नाहीत, पण रोज होणारे अंतःकरणावरचे संस्कार हे सतत दिसतात. आणि त्यामुळे 16 संस्कार जसे महत्वाचे किंवा आणखी लोकांनी डिफाईन केलेले संस्कार आहेत ते जसे महत्वाचे असतील, त्याच्यापेक्षाही जास्त आम्ही आमच्या अंतःकरणावर आमच्या नेहमीच्या वागण्यातून जे संस्कार करतो ते महत्वाचे आहेत आणि त्याचे नियम सुद्धा काही असावे म्हणून गौतम धर्मसूत्रामध्ये त्यांनी पंचमहायज्ञ सांगितलेला आहे. म्हणजे समजा मी शिवी दिली तर तो अंतःकरणावर संस्कार आहे, मनातल्या मनात दिली तर माझ्या अंतःकरणावर झाला, फक्त दुसऱ्याच्या अंतःकरणावर नाही झाला, पण माझ्या वागण्यातून तो दुसऱ्याला प्रदर्शित होईलच. तर त्यामुळे जे काही मी करतो त्याचा माझ्या अंतःकरणावर संस्कार आहे आणि माझ्या आजूबाजूच्या लोकांच्या अंतःकरणावर सुद्धा संस्कार आहे. आणि म्हणून गौतम धर्मसूत्रामध्ये त्यांनी संस्कारांबरोबर आत्मगुण सुद्धा महत्वाचे सांगितलेले आहेत. आता धर्मसूत्रामध्ये त्यांनी सांगितलं काय, तर एक नियम असा सांगितलाय की वाईट शब्द बोलू नये. उदाहरण काय दिलंय, तर गाय जी दूध देत नाहीये तिला दूध न देणारी गाय म्हणायच्या ऐवजी भविष्यात दूध देणारी गाय असं म्हणावं. का? तर संस्कार आहे. आम्ही काय बोलतो त्याचा संस्कार आमच्यावर आहे, इतरांच्यावर सुद्धा आहे. तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं ज्यावेळी आम्ही असं म्हणतो की गाय दूध न देणार की हिचा काय उपयोग नाही, त्याऐवजी भविष्यात देणारी आहे असं म्हटल्यानंतर नॅचरली काहीतरी होप, पॉझिटिव्हिटी त्याच्यातून निर्माण होते आणि त्या दृष्टीने त्याच्याकडे पाहणं आवश्यक आहे म्हणून असं सांगितलेलं आहे. तर त्यामुळे 16 संस्कार जसे महत्वाचे आहेत त्यानुसार रोज होणाऱ्या घटनातून होणारे संस्कार हे जास्त महत्वाचे आहेत. स्वतःच्या अंतःकरणावर जसे महत्वाचे आहेत तसे इतरांच्या अंतःकरणावर होणारे सुद्धा महत्वाचे आहेत. त्यामुळे त्याची सुद्धा काळजी घ्यायला त्यांनी सांगितलेलं आहे गौतम धर्मसूत्रामध्ये. त्यामुळे तो इव्हेंट नाही आहे, संस्कार हा इव्हेंट असू शकत नाही. दुसरा म्हणजे तो ऑप्शनल आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे की त्याने त्याच्या प्रकृतीनुसार कुठले संस्कार स्वतःवर करून घ्यावे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यातून रिझल्ट काय आहे, आत्मविकास. जसं त्यांनी आत्मगुण असं म्हटलंय तसं आत्मविकास होतो आहे का, आणि जर होणार नसेल तर का होत नाही, याच्याबद्दल आम्ही काही चर्चा आणि विचार करतो आहोत का, हे धर्माच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने, कुटुंबाच्या दृष्टीने, संस्थेच्या दृष्टीने, या सगळ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे आणि त्याला करेक्टिव्ह ऍक्शन घेणं आवश्यक आहे. नाहीतर आमचे स्वामी म्हणायचे की टिकमार्कचा परमार्थ करून काही उपयोग नाही. म्हणजे काय, लिस्टमध्ये आहे संस्कार केला, काही उपयोग का नाही? कारण परिणाम काही नाही. याने उलट असं होऊ शकतं की त्या धर्मातल्या पद्धतीवरची श्रद्धा कमी होऊ शकते. का? कारण पुढची पिढी अत्यंत तर्कशुद्ध आहे, त्यामुळे ते विचारतील तुम्ही हे केलं त्याचं काय झालं, त्याचं उत्तर आम्हाला देता आलं पाहिजे, आणि देता येत नसेल तर काहीतरी प्रॉब्लेम आहे कुठेतरी आहे आणि तो फिक्स करणं आवश्यक आहे. नाहीतर त्या गोष्टी पुढच्या काळामध्ये रिलिव्हंट राहणार नाही किंवा फोर्स कराव्या लागतील. आणि त्यामुळे जर का त्या फोर्स करायच्या नसतील तर तिथे आम्ही केलेल्या प्रत्येक गोष्टीचा परिणाम काय झाला हे पाहणं आवश्यक आहे. म्हणून पूर्वी आपल्याकडे दीक्षा देण्याचं जे काम होतं किंवा नियम होते ते ज्ञानी माणसाला होते, कोणी कोणालाही नव्हते. का? कारण की फायनल गोष्ट आहे, एक्सपिरियन्शियल गोष्ट आहे. उगीच कोणी येऊन काही सांगितलं तर त्याच्यातून त्या व्यक्तीचं नुकसान होऊ शकतं. तर त्यामुळे योग्य व्यक्तीने करणं आवश्यक आहे आणि जी व्यक्ती करते तिने काहीतरी त्यातलं दाखवणं आवश्यक आहे. नाही दाखवलं तर आनंद आहे. तर त्यामुळे धर्मावरची श्रद्धा कमी होईल, पद्धतीवरची श्रद्धा कमी होईल आणि ती व्हायला नको असेल तर आपण त्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी योग्य होतील, त्याचा परिणाम दिसेल अशा पद्धतीने करायला पाहिजे. आपण जे करतो ते पटवून देता येत नसेल तर मोकळीक दिली पाहिजे की चॉईस आहे तुम्हाला. आणि का? कारण की पटवता येत नाही हा प्रॉब्लेम कोणाचा आहे, आणि हे धर्माच्या बाबतीत फार महत्वाचं आहे, हिंदू धर्माच्या बाबतीत. नाहीतर आपण हळूहळू इब्राहिमी धर्मांच्या पद्धतीने काम करायला लागू आणि त्याच्यातून आपल्या धर्माचं प्रचंड नुकसान होईल. धर्म या शब्दाची बद्दल बोलताना सांगताना भगवान गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात, त्यावेळी ते म्हणतात की काय, परधर्मो भयावह. अनेक लोकांना वाटतं की परधर्मो भयावह म्हणजे दुसऱ्याचा धर्म आम्ही फॉलो करू नये. त्याचा कॉन्टेक्स्ट असा आहे की इथे धर्म हा शब्द गुणधर्म या अंगाने वापरलेला आहे, त्याच्यामुळे तुमचं नेचर जे नाही आहे त्या पद्धतीचं जर तुम्ही केलं तर ते तुमच्या प्रकृतीला नुकसानकारक होईल, त्यामुळे ते भयावह आहे. म्हणजे ते त्याला काय सांगतायत की तू क्षत्रिय आहेस ना, तर युद्ध करणं हे तुझा स्वभाव आहे, तो सोडून जर का तू धनुष्य पाडून आणि सगळी गात्र घालून बसलास तर नंतर तुला फार वाईट वाटेल. का? कारण की तुझा स्वभाव आहे युद्ध करणं, हा तुझा स्वभाव आहे, सत्याकरता युद्ध करणं हा तुझा स्वभाव आहे, आणि तो जर तू सोडलास तर तुला नंतर खूप वाईट वाटेल, म्हणून तू आत्ता युद्ध कर असं ते त्याला सांगतात. आणि त्यानुसार प्रत्येक व्यक्तीचा एक स्वभाव आहे, त्यानुसार त्याच्याकरता काही गोष्टी योग्य आहेत, काही अयोग्य आहेत, आणि म्हणून आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये चॉईस आहे आणि तो चॉईस फार महत्वाचा आहे धर्माकरता, तो चॉईस फार महत्वाचा आहे, ते स्ट्रक्चर जे आहे ते पुढे जाण्याकरता. म्हणून 16 संस्कार हे जसे महत्वाचे आहेत, त्यातले का प्रत्येकाच्या यादीमध्ये वेगवेगळे असतील, पण त्याही पेक्षा महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या काय आहेत, तर त्या म्हणजे अंतःकरणावर सतत होणारे संस्कार. आपण सगळे ज्या वातावरणात आहोत त्या वातावरणामध्ये आपण स्वतःवर काय संस्कार करतो आहोत आणि इतरांवर काय संस्कार करतो आहोत ह्याचा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्यातून गुणविकसन होतं का नाही, गुणवर्धन होतं का नाही, आत्मगुण येतात का नाही, कारण त्याचा जो उद्देश आहे तो साध्य होतो का नाही हे पाहणं आवश्यक आहे. नाहीतर फक्त टिकमार्क एवढंच त्याच्यातून उरेल आणि ते धर्माला अभिप्रेत नाही. म्हणून आपण बाकी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्यांचा म्हणजे विचार करून, प्रयत्नाने त्या अंगी बाळगून, अभ्यास करून जर का केल्या तर त्याच्यातून विकास होईल. फक्त टिकमार्क करून एक संस्कार केला, नवीन संस्कार केला म्हणून त्याने खूप काही होईल असं नाही. म्हणजे संस्कार तर करावेच, पण अंतःकरणावर काय संस्कार होत आहेत याचा पण रोजच्या रोज विचार करणं आवश्यक आहे, तर ते पण करावं. एवढा या संस्कारांबद्दलचा भाग महत्वाचा आहे, तो सांगायचा होता म्हणून हा व्हिडिओ केला. आतापर्यंत ऐकला त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. पुढच्या वेळी आणखी एखाद्या अशा विषयाबद्दल सखोल विचार करूया.